उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज रायगड दौऱ्यावर. मुंबई गोवा महामार्गाची करणार पाहणी. छत्रपती साखर कारखान्यासाठी मतदान सुरू. अजित पवारांनी बजावला मतदानाचा हक्क. नाशकात दोन टोळीच्या वादात गाड्यांची तोडफोड. पाथर्डी फाटा परिसरातील गाड्या फोडल्या. दहशत पसरवण्यासाठी टोळक्यांचा हैदोस. राज्यात पुढच्या आठवड्यात पावसाचा जोर वाढणार. एकोणीस ते पंचवीस मे दरम्यान पावसाचा जोर वाढणार. तर आजही अनेक जिल्ह्यांना अवकाळीचा तडाखा. अक्कलकोटमध्ये भीषण आग. एमआयडीसी भागातील कारखान्याला आग. तीन जण गंभीर. अजूनही पाच ते सहा जण अडकल्याची शक्यता. रेल्वेच्या मध्य आणि हार्बर मार्गावर आज मेगा ब्लॉक. मध्य रेल्वेवर ठाणे ते कल्याण तर हार्बरवर वडाळा ते मानखुर्द दरम्यान ब्लॉक.